मुंबईमध्ये विधानसभेच्या एकूण छत्तीस जागा आहे आणि या छत्तीस जागांमधनं अशा अनेक जागा आहेत की ज्यात महाविकास आघाडीमधल्या तीनही पक्षांचे वेगवेगळे मतभेद आहेत. तिन्ही पक्षांनी एकमेकांच्या विद्यमान जागांवर दावा ठोकलाय आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये खास करून मुंबईमध्ये रस्सीखेच आणखीनच वाढलेली आहे. ही रस्सीखेच अशी जर कायम राहिली तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये चांगलाच वाद निर्माण होऊ शकतो आणि तो विकोपाला सुद्धा जाऊ शकतो. नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेच्या एकूण मुंबईमध्ये छत्तीस जागा आणि महायुतीच्या जागा या जास्त आहेत दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. पण लोकसभेचे एकूण निकाल पाहता आणि महाविकास आघाडीला ज्याप्रमाणे मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत यश मिळालं त्यामुळे त्यांच्या आशा उंचावल्या आहेत. पण तरी सुद्धा महाविकास आघाडीसाठी विधानसभेची निवडणूक ही अजिबात सोपी नाही, कारण लोकसभेचेच निकाल हे विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम राहतील याचा कोणीही दावा करू शकत नाही. भलेही Uddhav Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा आम्ही निवडून आणू आणि सत्ता बदल करू असा दावा जरी केला असला तरी सुद्धा ठामपणे असं अजिबात सांगता येत नाही. मुंबईच्या बाबतीत जर आपण विचार केला तर अशा अनेक जागा आहेत ज्या जागा या महाविकास आघाडीसाठी तापदायक ठरू शकतात. याचं कारण असं की ज्या जागांवर Uddhav Thackeray गट लढू इच्छितो त्याच जागांवर नेमका Congress चा डोळा आहे आणि त्यातही सात जागा राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवारांनी मागितल्यामुळे Uddhav Thackeray गट आणि Congress ची पुरती पंचायत झालेली आहे. Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीचा इतिहास पाहता राष्ट्रवादी Congress पक्षाची मुंबईत काही फारशी ताकद नव्हती. एक नवाब मलिक असा एक चेहरा राष्ट्रवादीकडे होता जो वारंवार निवडून यायचा, पण ते सुद्धा अजित पवार गटामध्ये गेले, त्यामुळे त्याही जागेबाबत आता राष्ट्रवादी Congress ला पुरता भरोसा राहिला नव्हता. पण तरी सुद्धा अशा काही जागा त्यांना अपेक्षित आहे त्या महाविकास आघाडीमधून त्यांना मिळाव्या यासाठी जोरदार आता पक्षामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. अणुशक्तीनगर, कुर्ला, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, दहिसर, घाटकोर घाटकोपर पूर्व आणि पश्चिम अशा त्या सात जागा आहेत. आता प्रश्न आहे घाटकोपर पूर्व आणि पश्चिम संदर्भात, कारण हा लोकसभेसाठीचा ईशान्य मतदारसंघ आहे आणि ही जागा खरं तर राष्ट्रवादी Congress पक्षाची होती. पूर्वी संजय दीना पाटील या राष्ट्रवादी Congress पक्षाचे ते खासदार म्हणून संसदेतही गेले होते, पण नंतरच्या काळात ते शिवसेनेत गेले आणि Uddhav Thackeray गटाने ही जागा महाविकास आघाडीमध्ये मागून घेतली, खास करून राष्ट्रवादी Congress पक्षाकडून, आणि त्यांनी ती जिंकून सुद्धा आणलेली आहे. आणि तिथे पुन्हा एकदा संजय दीना पाटील हे खासदार आहेत. पण Uddhav Thackeray गटाचा हा लोकसभा मतदारसंघ तो त्यांनी जिंकूनही आणला, महाविकास आघाडीची भरभक्कम साथही मिळाली. पण विधानसभेच्या निवडणुकीत मात्र Uddhav Thackeray गट घाटकोपर पूर्व आणि पश्चिम हा हे दोन विधानसभेचे मतदारसंघ राष्ट्रवादी Congress पक्ष म्हणजे Sharad Pawar गटाला सोडतील याबाबत अजूनही संदिग्धता कायम आहे. आता काही जागांबाबत Congress आणि शिवसेने म्हणजे Uddhav Thackeray गटामध्ये सुद्धा वाद निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. धारावी हा विधानसभेचा Congress साठीचा गड आहे आणि वर्षा गायकवाड या मतदारसंघातून गेल्या अनेक वर्षांपासून जिंकून येत आहेत, म्हणूनच त्यांची ताकद सुद्धा मुंबई Congress मध्ये जास्त आहे. त्या मुंबई Congress च्या आता अध्यक्ष आहेत, पण त्यांना Congress नं लोकसभेत पाठवलं आणि म्हणून ही जागा रिकामी झाली. आता ही जागा मुळात शिवसेनेला पाहिजे, कारण शिवसेनेची म्हणजे Uddhav Thackeray गटाची ताकद सुद्धा काही प्रमाणात या मतदारसंघात आहे. आणि मुंबई दक्षिण मध्य मुंबई हा लोकसभे ही लोकसभेची जागा सुद्धा Uddhav Thackeray गटानं जिंकून आणली, तिथे अनिल देसाई खासदार झाले आणि म्हणून या लोकसभा मतदार संघामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या जागांवर सुद्धा Uddhav Thackeray गटाचा डोळा आहे. आता ही जागा Congress त्यांना सोडेल का, तर ती अजिबात सोडणार नाही अशी शक्यता जास्त वाटते. याचं कारण असं की वर्षा गायकवाड या खासदार जरी असल्या तरी त्या Congress चं नेतृत्व मुंबईमध्ये करतात, त्या अध्यक्ष आहेत. दुसरीकडे भायखळा मतदारसंघ हा शिवसेनेचा म्हणजे Uddhav Thackeray गटाचा आहे. महाविकास आघाडीमध्ये तिथे शिंदे गटाच्या म्हणजे शिवसेनेच्या आमदार आहेत यामिनी जाधव, ज्या पूर्वी एकत्रित शिवसेनेच्या आमदार होत्या. पण या भायखळा मतदार संघावर मात्र डोळा Congress चा आहे, ही जागा Congress ला हवी आहे. त्यामुळे धारावी आणि भायखळा हे वाद निर्माण करणारे महाविकास आघाडीसाठी दोन मतदारसंघ मुंबईतले ठरलेले आहेत. दक्षिण मुंबईतनं अरविंद सावंत हे तिसऱ्यांदा खासदार झालेले आहे आणि त्यांचा प्रभाव, Uddhav Thackeray गटाचा प्रभाव या मतदारसंघावर जास्त असल्यामुळे त्यांचा दावा ते प्रबळ करू पाहत आहेत.
यापेक्षा पाच जागा या मुंबईतल्या अशा आहेत की ज्या जागांवर महाविकास आघाडीमधल्या कोणत्याच पक्षानं दावा केला नाही, कारण या पाचही मतदार संघामध्ये भाजपचे आमदार आहेत आणि ते याही निवडणुकीमध्ये जिंकून येतील, त्यामुळे त्या आपापल्या मित्रपक्षांकडे गेलेल्या बऱ्या असा तीनही पक्षांचा होर आहे. मलबार हिलमध्ये मंगलप्रभात लोढा हे अनेकदा निवडून आले आणि तेच निवडून येतील असं महाविकास आघाडीला वाटतंय, म्हणून त्या जागेवर अजिबात दावा केला गेला नाही. विलेपार्लेमध्ये पराग अडवणी हे विद्यमान भाजपचे आमदार आहेत. चारकोपमध्ये योगेश सागर हे भाजपचे आमदार आहेत आणि बोरीवलीमध्ये सुनील राणे हे पहिल्यांदाच आमदार झाले तरी तो सुद्धा मतदारसंघ भाजपचा प्रबळ मानला जातो. मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा हे विद्यमान भाजपचे आमदार आहेत. अशा या पाच मुंबईतल्या जागा आहे ज्या जागांवर Uddhav Thackeray, Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्ष या तीनही पक्षांना अजिबात दावा केलेला नाही. तिघांनाही असं वाटतं की या जागा दुसऱ्या पक्षाला गेलेल्या बऱ्या, पण इतर मात्र ज्या जागा आहेत त्या जागांवर मात्र Congress, राष्ट्रवादी आणि काही प्रमाणात म्हणजे Uddhav Thackeray, Congress आणि काही प्रमाणात राष्ट्रवादीनं दावा ठोकलाय. सात जागा राष्ट्रवादी Congress पक्ष पवार गटानं मागितलेल्या आहे. आता लोकसभेमध्ये नेमकं काय झालं होतं तर Uddhav Thackeray गटाला दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि ईशान्य मुंबई अशा तीन जागा त्यांना मिळवता मिळवता आलेल्या आहेत. Congress नं मुंबई उत्तर मध्यमध्ये बाजी मारली आणि वर्षा गायकवाड या खासदार झाल्या. उत्तर मुंबईमध्ये भाजपचे पियुष गोयल निवडून आले आणि उत्तर पश्चिम मुंबईमध्ये शिवसेनेचे रवींद्र वायकर निवडून आले आणि त्यांनी अमोल कीर्तीकर यांना यांच्यावर विजय मिळवला थोड्याफार मतांना आणि तो ते प्रकरण सुद्धा या निवडणुकी संदर्भातलं न्यायालयामध्ये प्रविष्ट आहे. असं सगळं असताना महाविकास आघाडीला मुंबईमध्ये खूप जास्त त्यांना आत्मविश्वास त्यांचा निर्माण झालाय की या छत्तीस जागांमधनं अशा अनेक जागा असतील ज्या जागा आपण निवडून आणू शकतो. आता दावा कुणी कुणी कसा कसा केलेला तेही पाहूया. Uddhav Thackeray गटानं वीस जागांवर दावा केल्याचं समजतंय, तर Congress नं अठरा जागांवर आणि जागा एक छत्तीस, वीस आणि अठराची जर बेरीज केली तर एकूण अडतीस जागा होतात आणि जर छत्तीस जागा आहे, अडतीस जागा या एकत्रित होत्या, यास ही सगळी सूत्रांची माहिती आहे. तर मग Sharad Pawar गटाला किती जागा होणार आणि ते तर सात जागांवर दावा ठोकतात आहे. याचा अर्थ या जागांवर जर उद्धव ठाकरेंनी आपला दावा केला असला तरी सुद्धा वीस जागा त्यांना मिळणार नाही आणि अठरा Congress लाही मिळणार नाही. Sharad Pawar यांना जर सात जागा हव्या आहेत तर किमान पाच जागा त्यांना द्याव्या लागतील. त्यांचा दावा ते अजिबात खोडू शकणार नाही, कारण ते महाविकास आघाडीचे तारणहार आहे आणि त्यांचा शब्द खाली पडू देणार नाही.
आता लोकसभेची जर आकडेवारी आपण पाहिली म्हणजे मतांची टक्केवारी Maharashtra तली, तर महाविकास आघाडीला त्रेचाळीस पूर्णांक नऊ टक्के मतं मिळाली होती आणि महायुतीला त्रेचाळीस पूर्णांक सहा टक्के मतदान झालं होतं. म्हणजे महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली होती. दोन लाखांचा केवळ फरक आहे, म्हणजे शून्य पॉईंट तीन टक्के मतं ही महायुतीला कमी मिळाली होती. आणि त्यामुळे हे अजिबात असं आपल्याला सांगता येणार नाही की महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. मुंबईच्या बाबतीत स्पेसिफिकली जर आपण विचार केला तर चोवीस लाख मतं ही महाविकास आघाडीला मिळाली आणि युतीला महायुतीला सव्वीस लाख मतं मिळालेली आहे. त्यामुळे महायुतीला आपण अंडर एस्टिमेट अजिबात करू शकत नाही, भलेही महाविकास आघाडीचे नेते ते करत असतील आणि त्यात संजय राऊत यांचा दावा हा जरा जास्त मोठा आहे. लोकसभेतली सगळी जर आपण गणितं पाहिली तर ती वेगळी होती. Uddhav Thackeray, शरद पवारांना सहानुभूतीचा फायदा झाला. नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातला रागही खूप उफाळून येताना आपल्याला पाहायला मिळाला आणि म्हणून या एकतीस जागा म्हणजे एक अपक्ष पकडून महाविकास आघाडीला तर सतरा जागा या महायुतीला मिळालेल्या आहेत. पण स्थानिक गणितही अत्यंत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगळी असतात आणि मुंबईच्या बाबतीत तर ती खूपच वेगळी आहे. या सगळ्या स्थानिक समीकरणांना जर आपण लक्षात घेतलं तर महाविकास आघाडीसाठी ती खूप मोठी कसरत ठरणार आहे. याचं कारण असं की लोकसभेचा निकाल पाहता महाविकास आघाडीचे काही नेते हवेत गेले, त्यांच्यात भ्रम निर्माण झाला. हा भ्रम वेळीच दूर झाला नाही आणि जो एकोपा महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला दिसला तोच एकोपा, तीच एकजूट जर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम राहिली नाही तर त्याचा फायदा भाजपला आणि महायुतीला होऊ शकतो. त्यामुळे वाद बाजूला ठेवून Maha Vikas Aghadi जर मुंबईच्या बाबतीत पुढे गेली तर त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. पण विधानसभेची निवडणूक ही लोकसभेपेक्षा जास्त चुरशीने लढवली जाते हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यातली समीकरणं नीट समजून घेऊन आपसातला वाद हा वेळी सोडवला गेला नाही तर त्याचा फटका बसू शकतो आणि हा फटका निश्चितपणे बसू शकतो असं वक्तव्य शरद पवारांनी यापूर्वीच केलेलं होतं. शिवाय मुंबईमध्ये मनसे फॅक्टर अत्यंत महत्वाचा आहे. काही जागांवर त्यांचा प्रभाव निश्चितपणे राहू शकतो आणि आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न मनसेनं सुद्धा केलेला आहे. मनसे महायुतीसोबत निवडणूक लढणार नाही हे त्यांनी आधी स्पष्ट केलं. त्यामुळे मनसेचे उमेदवार सुद्धा मुंबईत लढणार आहेत आणि ते मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या जागांवर पूर्ण ताकदीनं लढण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण यावेळीची निवडणूक ही राज ठाकरे यांनी अत्यंत गांभीर्यानं घेतली आणि त्यामुळे त्यांनी Maharashtra त सुद्धा दौरे केले. मुंबईत अजून दौऱ्याला सुरुवात झाली नाही, कारण मुंबई त्यांच्या हातात आहे असं त्यांना कायम वाटतं. त्यामुळे त्यांना जर मतं मिळाली तर त्याचा फटका हा नेमका कुणाला बसू शकतो याचाही विचार महाविकास आघाडीला आताच करावा लागणार आहे. मी जसं म्हणालो की स्थानिक घटक हे अत्यंत महत्वाचे आहे, मनसे हा फॅक्टर सुद्धा असू शकेल, राहीलच. आणि शिवाय वंचित बहुजन आघाडी सुद्धा मुंबईमध्ये आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करेल, जसा त्यांचा प्रयत्न Maharashtra मध्ये आहे. या काही आकडेवारीवरून आपल्याला साधारणतः लक्षात येते आणि ज्या जागांवर त्यांनी दावा ठोकलेला आहे महाविकास आघाडीमधल्या वेगवेगळ्या पक्षांनी, त्यामुळे मुंबईमध्ये Uddhav Thackeray वर्सेस Congress असा जागांचा तिढा आपल्याला दिसतो. रस्सीखेच आणखीनच वाढली आहे. Uddhav Thackeray यांना कोकणात फटका बसला, पण मुंबईमध्ये त्यांना यश मिळालं. राज्यात सुद्धा काही जागा शिंदे गटाने लढवल्यामुळे Uddhav Thackeray यांचा आत्मविश्वास तसा लोकसभेच्या निवडणुकीनंतर काही प्रमाणात डळमळीत झाला. त्यांना असं वाटत होतं की शिंदे गटाला इतक्या जागा अजिबात मिळणार नाही. महाविकास आघाडीलाही तेच वाटत होतं. मुंबईत शिवसेनेची ताकद होती, एकेकाळी Congress ला सुद्धा खूप जास्त जागा इथून जिंकून आणता आल्या. त्यानंतर मात्र Congress चा ऱ्हासही खूप मोठ्या प्रमाणात झाला. जुने नेते नव्हते, जे नेते होते त्यांच्यात वादही खूप जास्त होता. मुंबई Congress मधले Congress अंतर्गतले वाद हे अनेकदा चर्चेतही आले आणि चव्हाट्यावरही आले. असं सगळं असताना लोकसभेचे निकाल पाहता आणि तीन लोकसभेच्या जागा जिंकून आणल्यानंतर शिवसेनेला मुंबईतल्या जास्तीत जास्त जागा या जिंकून आणायच्या आहेत आणि आपल्या पक्षाची ताकदही वाढवायची आहे. पण असं सगळं असताना Uddhav Thackeray यांच्या मनात जे आहे किंवा त्यांना जो आत्मविश्वास वाटतो किंवा त्यांच्या नेत्यांना जो आत्मविश्वास वाटतो तो काही कसोटीला उतरेलच असं सांगता येत नाही, कारण विधानसभेची निवडणूक ही वेगवेगळ्या मुद्द्यांवर लढवली जाते. मोदींच्या विरोधातला राग हा कमी झालेला आहे, सहानुभूतीची लाट सुद्धा कमी झालेली आहे जी उद्धव आणि Sharad Pawar यांच्या संदर्भात होती. आणि हे सगळं करत असताना Congress लाच त्याचा जास्त फायदा झाला. तो भलेही राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेच्या किंवा न्याय यात्रेचा प्रभावही असू शकेल किंवा Congress ला आपला पुन्हा मतदार Maharashtra मध्ये हा आणि मुंबईमध्ये हा आपल्या बाजूने वळवण्यात यश आलेलं असेल आणि त्यांचे नेतेही एकत्रितपणे लढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तरी सुद्धा Congress चे जे मजबूत आणि ताकदवर नेते होते पूर्वी ते आता त्यांच्या पाशी नाही. तरी सुद्धा वर्षा गायकवाड यांच्या बद्दलची एक सहानुभूती, त्यांनी मिळवलेली मतं, दलित आणि मुस्लिम जी एकगठ्ठा मतं मुंबईत सुद्धा Congress ला मिळाली आणि एकमेकांची मतं ही ट्रान्सफर झाली बऱ्यापैकी, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ती विधानसभेच्या निवडणुकीत ट्रान्सफर होतील का आणि ती तशी झाली नाही तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. तुर्तास आपापसातले वाद जर नीट सुयोग्य पद्धतीने वेळीच जर सोडवले गेले नाही तर त्याचा फटका हा महाविकास आघाडीला निश्चितपणे बसू शकतो. आणि ज्या चुका महायुतीमध्ये झाल्या किंवा भाजपमध्ये झाल्या त्या चुका वेळीच सुधारण्याची सुधारण्याचं जे कौशल्य भाजप या संघटनेमध्ये पक्षामध्ये आहे ते मात्र इतर पक्षांकडे आपल्याला फारसं दिसत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता महाविकास आघाडीसाठी मुंबईतली विधानसभेतली छत्तीस जागांवरची निवडणूक ही तितकीशी सोपी नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन चॅनलचं मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.